नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर माहिती आहे का, घरी येऊन बराच वेळ झाला. काय उरलं मी ते दाखवते. ह्या इडल्या, 2 प्लेटी इडली आहे, 1 प्लेट उपमा आहे, थोडेसे पोहे उरले होते. तसं उरलं तर मी घरी आणत नाही सहसा, कोणी आलं ना मी त्यांना देऊन टाकते खायला. पण आज कोणी दिसलं नव्हतं. आणि हे बघा किती उरलं आहे माझा साबुदाणा. हा सगळा साबुदाणा ना आम्ही ना खाऊन घेणार आहोत. आता ह्या ना 6 प्लेटी साबुदाणा, 1 प्लेट उपमा, 2 प्लेटी आपलं इडली, 2 आणि 6 8, 8 आणि 1 9, 9 प्लेटी ना माझं उरलं. म्हणजे 9 प्लेटी कितीच्या होत्या बघा, 1 प्लेट 25 रुपयाची, तर 9 प्लेटी कितीच्या होत्या. तर तेवढ्या पैशाचं नुकसान झालं बरं का. तर माझं उरलं ना मी नाही बिलकुल रडत नाही, बिलकुल ना जळत पण नाही, रडत पण नाही. जसं तुमच्या समोर हॅपी राहण्याचा प्रयत्न करते असं नाही आहे, मी हॅप्पीच राहते, मुळातच हॅपी राहते. उरलं त्यात कोणाचा दोष नसतो बरं का, उरलं त्यात बिलकुल आपला पण दोष नसतो आणि दुसऱ्यांचा पण दोष नसतो. तर ते मुलगा काय करते, तिचं उरलं ना ते लावते शिव्या देणं, आणि शिव्या तर देतेच देते, पण गिऱ्हाईक आलं ना त्या गिऱ्हाईकाला बघून पण शिव्या देते. माझ्याकडे गिऱ्हाईक आलेत ना, काही खायला लागले ना शिव्या तर देतेच देते, पण तिच्याकडे गिऱ्हाईक आलं ना तर त्या गिऱ्हाईकाला पण सांगत बसते उठसूट उठसूट. तर बघ आता माझं उरलं तर काय मी रडत बसू काय, ह्या माझ्या एवढ्या साऱ्या इडल्या उरल्या, 2 प्लेट इडल्या, 6 प्लेटी साबुदाणा, 1 प्लेट आपलं उपमा, माझं किती 250 रुपयाचं नुकसान झालं. मग का रडत बसायचं का नाही रडत बसायचं? खायचं का उपमा खायचा? <laughs> तर असं असतं, उरलं तर रडत बसायचं नाही. मेन म्हणजे शिव्या कोणाला द्यायच्या नाही आहे. एवढे घाणघाण शिव्या देते ना. आणि आता ती एवढी हुशार झाली ना, पहिले हुशार नव्हती, मी डब्बू होती, आता मी हुशार झाली तर ती पण हुशार झाली. म्हणजे मी तिचा व्हिडिओ काढायची नाही पहिला, मी ना टाळाटाळ करायची की जाऊ दे, पण आता खाय ना, हे घेऊन जा 2.
नाही आहे घरात भाजी.
तर मी टाळाटाळ करायची, पण आता काय ठरवलं मी का तिचं ना रेकॉर्ड करायचं. तर ती काय करते, शिव्या द्यायचं असलं ना की लांब जाते शिव्या द्यायला, खूप लांब जाते शिव्या द्यायला. आणि नाही तर मग काय करते, हळूहळू शिव्या देते एकदम द्यायची. या करायला काही दरवाजे नाही आपल्या दोन्ही पण कानाला, तर आलं तर गेलं, आली हवा गेली हवा असं म्हणून ना सोडून द्यायचं. तर स्टॉलहून घरी आल्यानंतरचं दाखवते, स्टॉलवर तर दाखवते स्पॉश सगळं व्यवस्थित आहे, पाणी वगैरे मारून असतं, डबे वगैरे रचून असतं, पण तेच डबे घरी आल्यावर कसे बनतात ना ते दाखवते. तर बघा हा डब्बा, एक का दोनच प्लेट राहिली होती. मग मी काय केलं, आपल्या प्लेटीवाले दादा येतात ते पिशव्या, प्लेटी, हे ग्लास वगैरे असतं त्यांच्याकडे, तर ते आलेत ना मग पटकन मी त्यांच्याकडून प्लेटी घेतल्या. तर छोटी साईजचं 2 बंडल आणि मोठ्या साईजचे, ही छोटी साईज आहे तर याचे 2 बंडल आहेत आणि हे मोठी साईज आहे तर याचे 2 बंडल आहे. तर हे अर्धा किलोचं बंडल आहे पिशव्या. तर ह्या हँडबॅग होत्या. ह्या ना हँडबॅग कधी घेतलेल्या माहिती का मी, दिवाळीच्या वेळेस फुलं विकतात होती ना मार्केटमध्ये, त्यावेळेस हँडबॅग घेतल्या होत्या. संपल्या त्या हँडबॅग सगळ्या संपल्या. तर असं माझं घेणं पण चालू असतं आणि विकणं पण चालू असतं. आणि आज ना माझे पूर्ण मसाले वगैरे संपलेत. तर आज ना टोटल किती रुपयाचं विकलं ते सांगते. बघा, मानसीच्या पप्पाचे 150 रुपये होते माझ्याकडे, ते मी त्यांना देऊन टाकले, क्लिअर केलं. आणि मोंटून माझ्याकडून पर डेचे 20 रुपये घेतो बरं का, मला मदत करतो. तर मोंटूला 20 रुपये मला द्यावे लागतात, तर त्याला 20 रुपये दिले. आणि मला पर डेचे 100 रुपये माझा विकून झाल्यावर 100 रुपये मी जमा करते, तर माझे असे 100 रुपये. तर आणि सामान आणायला मी 200 रुपये ठेवते, 200 रुपयाचं मी सामान आणते. आज काय सामान आहे आपलं हळूहळू. तर आज किती रुपयाचं विकलं गेलं सांगते. 100 रुपये गल्ल्यामध्ये टाकले, 100 रुपये ऑनलाईन झाले 200, 50 रुपयाच्या प्लेटी घेतल्या झाले 250, माणसाच्या पप्पाला 150 रुपये दिलेत ते झाले 250 आणि 150 किती होतात, 400 ना, हां 400 आणि 200 रुपये माझे सामान आणायला ठेवलेत. तर असे सगळे मिळून मला आज 600 रुपयातून मला 200 रुपये भेटतात, 500 रुपयातून मला 100 रुपये भेटतं, 500चं जर विकलं तर 100 रुपये भेटतात. तर असं माझं ना शॉर्टकटमध्ये 100-150 रुपये मला पर डेला सुटतात. दाखवणं झालं नाही आहे कारण आल्या आल्या पहिला मानसी पप्पांना दिले, पण उद्या जे येतील ना तर ते उद्या मी पूर्ण तुम्हाला दाखवेल की माझ्या पिशवीमध्ये एक्झॅक्टली किती रुपये असतात. तर असंच ना काय काय असतं स्टॉलसोबत घडतं, काय काय नाही घडत, काय काय होतं काय काय नाही होत, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.